Info या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला विद्यांजली पोर्टलवरती शाळेसाठी आवश्यक असणारे प्रोजेक्ट requirement या टॅबमध्ये माहिती कशी भरावी याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असणाऱ्या गुगल क्रोममध्ये जायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर वरती सर्च your tab या टॅब इथे टच करून इथे विद्यांजली असं टाईप करा. विद्यांजली पोर्टल टाईप केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे लॉग इन विंडो ओपन झालेली दिसेल. या ठिकाणी स्कूल लॉग इन, तुम्हाला शाळेसाठी लॉग इन करायचं आहे. इथे शाळेचा युडायस नंबर टाका. शाळेचा युडायस नंबर टाकल्यानंतर आता काही जणांना आपल्या शाळेचा लॉग इन पासवर्ड वगैरे माहीत नसेल, काही अडचण नाही आहे. युडायसला जो आपला मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे त्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती आपल्याला ओ टी पी मिळेल आणि ओ टी पी मिळाल्यानंतर आपण लॉग इन करू शकतो. Log in with O T पीच्या बाजूला जो चेकबॉक्स दिसतोय त्या चेकबॉक्सवरती टच करा आणि इथे जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड आहे असा एंटर करा. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर सबमिट बटनवरती टच करा. इथे तुम्हाला मोबाईल लिंक्ड विथ युडायस, युडायसची जो नंबर तुमचा लिंक्ड आहे तो लिंक्ड असणारा मोबाईल नंबर इथे टाका. खाली तोच कॅप्चा कोड तुम्हाला पुन्हा एकदा एंटर करावा लागणार आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर खाली लॉग इन बटनवरती टच करा. तुम्हाला एक ओ टी पी रिसीव्ह होईल. ओ टी पी इथे सबमिट करा आणि पुन्हा एकदा तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड टाकल्यानंतर खाली लॉग इन बटनवरती टच करा. ओके, आपण आपल्या शाळेच्या विद्यांजली पोर्टलवरती लॉग इन झालेलो आहोत. यापूर्वी आपल्याला ॲक्टिव्हिटीची नोंद करण्यासाठी गेल्या वर्षी सूचना आल्या होत्या, त्यानुसार शाळेसाठी असणाऱ्या टोटल ॲक्टिव्हिटीज मी इथे नमूद केलेल्या आहेत. त्यात कम्प्लिटेड किती झाल्या, पेंडिंग किती आहेत, या सगळ्यांचं आकडेवारी इथे आपल्याला बघायला मिळते. <clears throat> डाव्या बाजूला वेगवेगळ्या टॅब दिसतात. इकडे बघा, dashboard, activities, asset material equipment आणि चार नंबरची जी टॅब आहे प्रोजेक्ट requirement. आज आपल्याला जी माहिती भरायची आहे ती या चार नंबरच्या टॅबवरती आपल्याला काम करायचं आहे. तर सर्वप्रथम याचा मी तुम्हाला अर्थ सांगतो की प्रोजेक्ट requirement मध्ये भरलेली माहिती आणि त्याची आपल्याला पूर्तता कशा प्रकारे होत असते. शिक्षक मित्रांनो, वेगवेगळ्या कंपन्या आपला सी एस आर जो फंड असतो तो त्या सी एस आर फंडचा वापर करण्याकरता या विद्यांजली पोर्टलवरती या कंपन्या ऑलरेडी रजिस्टर्ड आहेत आणि या पोर्टलवरून शाळेला आवश्यक असणाऱ्या गोष्टी पुरवणे हा त्या कंपन्याचा हेतू असतो की जो तो सी एस आर फंड त्याच्यातील रक्कम इथे वापरतात. यासाठी राज्यस्तरावरती एक प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यामध्ये एस सी आर टी ही नोडल एजन्सी म्हणून काम पाहते. आता सध्या आपल्याला शाळा स्तरावरती या प्रोजेक्ट टॅबमध्ये माहिती भरण्यासाठी आपल्याला हा प्रोजेक्ट requirement टॅब उपलब्ध करून दिलेला आहे. हा कालावधी जास्तीत जास्त दहा ते पंधरा दिवसासाठी असतो. त्यामुळे प्रत्येक शाळेने आपल्या शाळेच्या गरजा कोणत्या आहेत हे लक्षात घेऊन त्या प्रोजेक्ट requirement टॅबमध्ये ही माहिती भरणं आवश्यक आहे. आता ही माहिती कशी भरायची हे सुद्धा आपण बघूया. प्रोजेक्ट requirement या टॅबवरती मी इथे टच करतोय. या टॅबवरती टच केल्यानंतर इथे बघा, इथे नो रेकॉर्ड फाउंड म्हणजे इथे कुठलाही डाटा मी अजून भरलेला नाही. तर हा डाटा कसा भरायचा? उजव्या बाजूला प्रोजेक्ट requirement लिस्ट, त्याच्या उजव्या बाजूला अधिकचं चिन्ह दिसतं, त्या अधिक चिन्हावरती टच करा. अधिक चिन्हावरती टच केल्यानंतर खाली बघा, ॲड प्रोजेक्ट requirement असेट आणि मटेरियल. आता आपल्याला कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टींची माहिती इथे आपल्याला नमूद करायची आहे. इथे या टॅबवरती सध्या दोन थीममध्ये माहिती उपलब्ध आहे. खाली सिलेक्ट दिसतं, त्या सिलेक्टवरती टच करा.
सिलेक्टवरती टच केल्यानंतर मी जसं सांगितलं की दोन थीममध्ये आपल्याला माहिती भरायची आहे. एक आहे equipment for co curricular activities and स्पोर्टमध्ये आपल्याला कुठल्या गरजा आवश्यक आहेत त्याची माहिती भरायची आहे आणि दुसरी आहे ते डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे या गरजा या दोन्ही हेडखाली ज्या शाळेच्या गरजा आहेत त्या तुम्ही तिथे नमूद करायच्या आहेत. ओके, तर सर्वप्रथम मी equipment for co curricular activities and sport या टॅबवरती टच करतो. या टॅबवरती टच केल्यानंतर इथे पहा आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीची गरज आहे ते इथे दिसतं. आता मी सांगितलं आपण थीम एकमध्ये माहिती भरतोय. प्रोजेक्ट I D इथे दिलेला आहे आणि एक्सपेक्टेड स्टुडंट म्हणजे हा आकडा जो आहे तो शाळेतील पट स्ट्रेंथ, तुमच्या शाळेचा एकूण पट किती आहे तो तिथे आपण नमूद करू शकतो. खाली टायटल्स दिलेले आहेत, याच्यामध्ये badminton kits, shuttlecocks, basketball kits, carrom boards, chess boards, cricket kits असे वेगवेगळे हेड्स आहेत. या प्रत्येक हेडखाली तुम्हाला कुठल्या गोष्टी तुमच्या शाळेच्या पटानुसार गरजेनुसार आवश्यक आहेत ते तुम्ही नमूद करायचे आहेत. इथे आता मी इथे नमूद करतो बॅडमिंटन किटमध्ये मी इथे नमूद करतो की मला आवश्यक असणारे पाच बॅडमिंटन किट हवे आहेत. बास्केटबॉल मला नको आहे. कॅरम बोर्डमध्ये मी इथे नमूद करतो की इथे मला पाच कॅरम बोर्ड हवे आहेत. चेस बोर्डमध्ये मी माहिती नमूद करतो इथे मला पाच चेस बोर्ड हवे आहेत. क्रिकेटचा सेट मला दोन सेट हवे आहेत. ओके, पुन्हा फ्लाइंग डिस्क्स इथं मी पाच सेट टाकतो. फुटबॉल दोन सेट, हॉकी स्टिक मला नको आहे. म्हणजे ज्या तुम्हाला गरजा तुमच्या शाळेसाठी आवश्यक आहेत अशा गोष्टी इथे नमूद करा. या गोष्टी नमूद केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, टोटल आकडा मी इथे आधी नमूद करतो. ओके, आणि वर मी जसं सांगितलं की एक्सपेक्टेड स्टुडंट इथे ह्या मागवलेल्या गोष्टी ह्या किती विद्यार्थ्यांना गरजेच्या आहेत, किती तुमच्या शाळेतील असणारा स्ट्रेंथ एकूण टोटल पट टाकला तरी चालेल. हे मागवलेली जे इक्विपमेंट आहे ते किती मुलांना उपयोगी पडणार आहेत तो आकडा वरती टाका. आणि हे टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली सेव्ह अँड पब्लिश या टॅबवरती टच करायचं आहे. सेव्ह अँड पब्लिश या टॅबवरती टच केल्यानंतर हा डाटा बघा इथे प्रोजेक्ट कोड येईल, एक्सपेक्टेड स्टुडंट येईल आणि क्रिएटेड डेट ज्याची मागणी मी केलेली आहे ती तारीखसुद्धा इथे येईल. आता हे स्टेटस पेंडिंग दिसतं. ज्यावेळी हा डाटा पब्लिश होतो, हा डाटा पब्लिश झाल्यानंतर या कंपन्याला की ज्या कंपन्या याला रजिस्टर आहेत त्या कंपन्यांना हा डाटा दिसतो त्या त्या शाळांनी, आणि त्या शाळेची गरज किती आहे त्यानुसार हा डाटा एकतर तुम्हाला पुरवला जातो आणि जर समजा त्यांच्याकडून जर तुम्हाला नाही पुरवला गेला तर तिथे रिजेक्टेड टॅबमध्ये ते तुम्हाला त्या गोष्टी दिसतील. ओके, असंच आपल्याला आता काय करायचं आहे, आपण थीम वनची माहिती भरलेली आहे. आता थीम टूमध्ये काय आहे बघूया. पुन्हा एकदा आपल्याला प्लस या चिन्हावरती टच करायचं आहे. इथे सिलेक्ट थीममधून सेकंडची जी थीम आहे डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चर याच्यावरती मी टच करतोय. याच्यावरती टच केल्यानंतर अगोदर जशी माहिती भरली सेम तशीच माहिती इथे आपल्याला भरायची आहे. इथे कोडिंग लॅब्स, कॉम्प्युटर ॲक्सेसरीज, जे तुमच्या शाळेला गरजेच्या यातील वस्तू आहे त्याची मागणी करा. त्या तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळतीलच असं नाही, पण या पोर्टलमध्ये जर तुम्ही नोंद केली तर कदाचित या गोष्टी तुम्हाला मिळून पण जातील. त्यामुळे प्रत्येक शाळेने आपल्या शाळेच्या गरजा ओळखून यामध्ये माहिती भरणं आणि ती माहिती पब्लिश करणं गरजेचं आहे. कॉम्प्युटर एक, इंटरॅक्टिव्ह व्हाईट बोर्ड माझ्या शाळेसाठी आवश्यक आहे म्हणून मी ते एक देतो आहे. Internet connectivity, L E D projector, printer, routers. आता smart T V L E डीची मला गरज नाही, त्यामुळे मी तिथे काय मेन्शन करत नाही. ओके, टॅबलेट्स हवेत मला, किती टॅब हवेत तर मी ते टोटल आकडा टाकतो आहे. ओके, जे मला गरजेचं आहे तो सगळा आकडा मी इथे मेन्शन केलेला आहे आणि टोटल एक्सपेक्टेड स्टुडंट हे कंपल्सरी आहे, त्यामुळे इथे तुम्ही हे मागवलेली माहिती किती विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे तो आकडा तिथे टाका. ही ज्या आपण रिक्वेस्ट त्यांच्याकडे केलेल्या आहेत त्या रिक्वेस्ट इथे रेज झालेल्या आहेत. या रिक्वेस्ट तुम्ही रेज केल्यानंतर या पूर्ण किती झाल्या, ऑनगोईंग किती आहेत, ते ही माहिती सगळी जाईल. आता पुन्हा एकदा मी डॅशबोर्डवरती येतो आहे. आता डॅशबोर्डवरती आल्यानंतर इथे बघा चार नंबरची टॅब आहे प्रोजेक्ट requirement, या टॅबवरती मी जातो आहे आणि इथे गेल्यानंतर माझ्या शाळेसाठी ज्या रिक्वेस्ट मी रेज केलेल्या आहेत त्या दोन्ही रिक्वेस्ट, दोन्ही थीममधल्या रिक्वेस्ट इथे तुम्हाला दिसत आहेत. ह्या रिक्वेस्ट पूर्ण झाल्यानंतर किंवा त्या रिजेक्ट जरी झाल्या तर या स्टेटसमध्ये तुम्हाला ह्या पाहायला मिळणार आहेत. तर प्रत्येक शाळेने या डॅशबोर्डवरती जाऊन आपल्या रिक्वेस्ट रेज करा, त्या पूर्ण होत किंवा न होत पण इथे माहिती भरा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे